बीडमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामधील Santosh Deshmukh हत्या प्रकरणामधली ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून आता नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भातली मागणी ही सातत्यानं केली जात होती. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ट्विटरवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट, Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. बीड जिल्ह्यामधील Santosh Deshmukh हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून, तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून आता नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भातली मागणी सातत्यानं करण्यात आलेली होती. देशमुख कुटुंबियांकडून सुद्धा ही मागणी समोर ठेवण्यात आलेली होती. गेल्या 2 दिवसांपासून गावकऱ्यांचं सुद्धा आंदोलन सुरू आहे. ज्या 9 मागण्या करण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये या मागणीचा सुद्धा समावेश होता. ट्विटरवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर,
बीड जिल्ह्यातील Santosh Deshmukh हत्या प्रकरणाच्या संदर्भात आता महाराष्ट्र शासनाच्या वतीने ज्येष्ठ विधितज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. गेले काही कालावधीमध्ये निकम यांच्याकडे केस देण्यात यावी याविषयी मतमतांतर होती, पण अखेर उज्ज्वल निकम यांच्याकडेच ही संबंधित केस दिली गेलेली आहे. तसंच ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे हे सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. आपणास माहित आहे की 2 दिवसापासून मजाजोग येथे देशमुख कुटुंबियांच्या वतीने उपोषण सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांची संपर्क करण्याचा प्रकार किंवा त्यांचं समजूत घालण्याचा प्रयत्न राज्य शासनाच्या वतीने केला जातोय. त्याचवेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सरकारी वकील म्हणून निकम यांची घोषणा केल्याची माहिती आता समोर आलेली आहे.
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी सागर.
म्हणजे तुमचे इन्व्हेस्टिगेशन काही राहिलेले आहे, ज्या उणीवा आहेत त्या तुम्ही कधीपर्यंत देणार आहे? तर मी त्यांना सांगितलं की मला 2 दिवसाचा वेळ द्या, म्हणजे व्यवस्थित ड्राफ्ट बनवून मी त्यांना देईल, मग त्याची माहिती म्हणजे घेण्यासाठी त्यांना कालावधी दिला जाईल किंवा त्यांनी एक 4-8 दिवसामध्ये आम्हाला ती सगळी माहिती देतील. आणि ह्याच्यात काही जे सुरुवातीपासून ज्या चुका झालेल्या आहेत, चुका म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो की 6 तारखेला जर अॅट्रॉसिटी दाखल केली असती केजच्या PI साहेबांनी तर हे पुढील कुठलाही प्रकार घडला नसता, परंतु त्यांनी तसं न केल्यामुळे या सगळ्या घटना पुढच्या घडल्या.
महाराज बूम खाली गेला.
अशा काही प्रकारचं जे आमचं काही आमच्याकडे जी माहिती आहे ती आम्ही देतो.
महाराज बूम ओ महाराज, बूम खाली घ्या.
बाळासाहेब कोल्हे यांना सुद्धा विशेष सहाय्यक वकील म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. म्हणजे दोन पातळीवरती जे मागणी आपली होती, उज्ज्वल निकम हे याचं विशेष काम बघतील आणि त्यानंतर सहाय्यक म्हणून बाळासाहेब कोल्हे हे काम बघणार.
येणे सुरू केलं.
आता त्या संदर्भात आम्हाला विचार करावा लागेल की म्हणजे कसं याकडे आपण बघायला पाहिजे किंवा आपल्याला काय योग्य आहे किंवा समजा अतिरिक्त भार दिल्यावर काही इकडे परिणाम होऊ शकेल का, याविषयी आम्ही सगळी सविस्तर चर्चा करून पुढील निर्णय घेणार आहोत.
सुरू करू का?
Okay, thank you.
Okay.
तर Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. देशमुख कुटुंबियांची आग्रही मागणी होती आणि त्याच मागणीला आता कुठेतरी यश आलेलं आहे असं सुद्धा म्हणावं लागेल. गेल्या 2 दिवसांपासून मसाजोगमध्ये ग्रामस्थांसह धनंजय देशमुख यांचं हे आंदोलन सुरू आहे. 9 मागण्या सरकारच्या समोर ठेवण्यात आलेल्या होत्या. या 9 मागण्यांमध्ये या मागणीचा सुद्धा समावेश होता. त्यातली एक मागणी आता मान्य झालेली आहे असं म्हणावं लागेल. आणि एक बीड प्रकरणामधली एकंदरीत अशी मोठी घडामोड, मोठी अपडेट म्हणावी लागेल. बीड जिल्ह्यामधील Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आता सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून आता नियुक्ती झालेली आहे. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्वीट करत या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्यांनी या सगळ्या संदर्भात ट्वीट सुद्धा केलंय.